नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पाचा फेवरेट नैवेद्य. एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि त्याचसोबत घेतलेला आहे मी एक चमच डालडा. ते अजिबात वितळून घेतलेला नाही मी. आता छानपैकी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे ते. आणि असं मिक्स करून झाल्यावर त्याचं छानपैकी असं पीठ मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर लवकरात लवकर होतात मोदक. अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, एकदम खुसखुशीत होतात. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला आणि जास्त घट्टही नाही करायचं, असं मऊसूत करायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आणि तुम्ही वनस्पती तुपाच्या ऐवजी गाईचं पण तूप वापरू शकता किंवा तूप नसल्यास तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही. मोदक अतिशय खुसखुशीत होतात. तर आपलं पीठ अशा प्रकारे मळून झालेलं आहे. आपण हे 5 ते 7 मिनिटासाठी असंच रेस्टला ठेवूया. आहे मी खोबऱ्याचा खीस आणि त्यामध्ये घातलेली आहे साखर. तर तुम्ही रेडीमेडसुद्धा घेऊ शकता किंवा खिसणीच्या साहाय्याने तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. आणि त्यामध्ये साखर घालायची आहे. तर मी इथे घेतलेलं आहे ते. आणि आपण आता मोदक बनवायला सुरुवात करूया. तर आपले 5 मिनटं झालेले आहेत. पीठ आपलं छानपैकी असं सेट झालेलं आहे. तर याचे छानपैकी आधी गोळे बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला छानपैकी असे पेढ्यासारखे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे आपण सगळे सगळे गोळे बनवून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सगळे पेढ्यासारखे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर आपण आता पुऱ्या लाटूया आणि मोदक बनवायला सुरुवात करूया. तर बिना पिठाची आपल्याला अशी पुरी लाटून घ्यायची आहे. अलगद अशी लाटल्या जाते, पिठाची आवश्यकता पडत नाही. आणि खूप छान अशी मऊसूद असं पीठ मळालेलं होतं आणि छान सेट झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपली पुरी लाटून झाली आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आपण आता यामध्ये सारण भरूया. तर कशा प्रकारे भरायचं ते ते दाखवते. तर इथं घेतलेलं आहे मी बनवलेलं सारण आणि अशी घ्यायची आहे आपल्याला पुरी आणि यामध्ये भरायचं आहे अशा प्रकारे सारण. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भरू शकता. आणि परत असं याचं तोंड असं क्लोज करायचं आहे. सर्व प्रकारे असं तोंड क्लोज करून इझिली असं बघा ना, आहे ना किती सोपं, ना साच्याची गरज ना कशाची. तर अशाच प्रकारे आपण सगळे मोदक बनवून घेऊया. पीठ एकदम छानपैकी असं सेट झालेलं असल्यामुळं कुठंही फुटणार नाही, तुटणार नाही आणि एकदम मऊसूत खुसखुशीत असे आपले मोदक बनवले जातील अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपले सर्व मोदक तळून झालेले आहेत आणि खुसखुशीत असे झालेले आहेत. तर अशाच प्रकारे तुम्ही बनवून पहा. आणि हे मोदक मीडियम गॅसवरच तळायचे आहेत, तेव्हाच आतमधून खुसखुशीत होतात आणि वरून छानपैकी असे क्रंची होतात. आणि हे मोदक कमीत कमी 10 ते 12 दिवस टिकतात, आरामात 10 ते 12 दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही. तर कशी वाटली मग तुम्हाला मोदक रेसिपी? नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्ही बघू शकता, अतिशय खुसखुशीत असे आपले मोदक तयार आहेत. तुमच्या मुलांना आवडत असतील तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता किती छान असे खुसखुशीत झालेले आहेत ते. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. तर आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की किती खुसखुशीत झालेले आहेत ते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.